राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या राज्याच्या प्रवक्त्या, पक्षाच्या महिला आघाडीच्या राज्याच्या माजी अध्यक्षा, माजी आमदार विद्याताई चव्हाण यांनी आज खरसुंडी येथील श्री सिद्धनाथांचे मंदिरास भेट देऊन श्री सिद्धनाथांचे दर्शन घेतले. पश्चिम महाराष्ट्रातील विविध देवतांच्या दर्शनाच्या निमित्ताने त्या आज दुपारी सव्वा बाराच्या दरम्यान खरसुंडी येथे आल्या होत्या. देवदर्शनानंतर मंदिर देवस्थान ट्रस्टचे चेअरमन आणि खरसुंडीचे माजी सरपंच चंद्रकांत भाऊ पुजारी, माजी सरपंच सौ अंजलीताई पुजारी इत्यादी मान्यवरांनी शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ, ग्रंथ भेट देऊन विद्याताई चव्हाण आणि त्यांच्या भगिनी कोल्हापूरच्या सामाजिक कार्यकर्त्या हेमाताई भोसले यांचा सत्कार केला. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे आटपाडी तालुका अध्यक्ष आनंदराव बापू पाटील आणि राष्ट्रवादी महिला आघाडीच्या अध्यक्षा प्राध्यापक मोनिका पाटील यांच्या हस्ते आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या ओबीसी विभागाचे प्रदेशचे उपाध्यक्ष सादिकभाई खाटीक, पक्षाचे ओबीसी जिल्हाध्यक्ष जालिंदर कटरे, पक्षाचे तालुका सरचिटणीस विजयराव पुजारी, पक्षाचे खरसुंडीचे नेते मदनराव जावीर, प्राध्यापक आशा कदम, चव्हाण मॅडम इत्यादींच्या प्रमुख उपस्थितीत विद्याताई चव्हाण यांचा शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देत सत्कार करण्यात आला. दरम्यान खरसुंडीचे नेते राहुल गुरव, माजी सरपंच सौ अंजलीताई गुरव यांच्या निवासस्थानी झालेल्या अनौपचारिक चर्चेमध्ये या मान्यवरांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. देशाचे नेते खासदार शरदचंद्रजी पवार साहेबांना दीर्घायुष्य, खणखणीत आरोग्य, जगाला गवसणी घालणारे प्रचंड यश लाभो अशी आपण खरसुंडनाथांचे चरणी खास प्रार्थना केल्याचे विद्याताई चव्हाण यांनी यावेळी सांगितले. डाळिंब बागा, शेततळी, इतर शेती व्यवसायाच्या योजना, औद्योगिकरणास दिलेली साथ आणि कृष्णामाईचे भागात आलेले पाणी यासाठी राष्ट्रीय नेते खासदार शरदचंद्रजी पवार साहेब, राज्याचे नेते आमदार जयंतराव पाटील साहेब, पाणी चळवळीचे प्रणेते क्रांतीवीर नागनाथ अण्णा नायकवडी, डॉक्टर भारत पाटणकर यांच्या अमूल्य योगदानाचा कृतज्ञतापूर्वक उल्लेख राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे आटपाडी तालुका अध्यक्ष आनंदराव बापू पाटील यांनी यावेळी केला. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या ओबीसी विभागाचे प्रदेशचे उपाध्यक्ष सादिक खाटीक यांनी दिवंगत समाजवादी नेते, माजी केंद्रीय मंत्री मधु दंडवते, ज्येष्ठ नेत्या मृणालताई गोरे, प्रमिला दंडवते यांच्या साथीत घडलेल्या आणि शरदचंद्र पवार साहेबांच्या कुशल मार्गदर्शनाखाली राज्यभर नावलौकिक प्राप्त केलेल्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या राज्याच्या प्रवक्त्या, महिला आघाडीच्या राज्याच्या माजी अध्यक्षा, माजी आमदार विद्याताई चव्हाण या झुंजार लढवय्या नेत्याचे या माणदेशात झालेले आगमन आनंददायी आहे. येणाऱ्या निवडणुकानंतर देशात इंडिया आघाडी आणि राज्यात महाविकास आघाडीची सत्ता येणार आहे. भविष्यात राज्यात सत्तेवर येणाऱ्या महाविकास आघाडी सरकारमध्ये विद्याताई चव्हाण या मंत्री झाल्याचे आपणास पाहायला मिळेल.
असे स्पष्ट करून आटपाडी तालुक्याची महती स्वतंत्रपूर्व वसाहत राज्य राष्ट्रीय स्तरावर गाजलेल्या आटपाडीच्या विविध सुपुत्रांची महती विद्याताई चव्हाण यांना ऐकवली. राहुल गुरव यांनी श्री सिद्धनाथ देवस्थानच्या इतिहासाची पूर्ण माहिती दिली. त्यांनी व त्यांच्या पत्नी अंजलीताई गुरव यांनी विद्याताई चव्हाण यांनी श्री सिद्धनाथ प्रतिमा देत त्यांचा गौरव केला. मंदिरात झालेल्या सत्कार प्रसंगी माजी सरपंच अंजलीताई गुरव, विजयराव भांगे, सुमंत पुजारी, राहुल गुरव, देवीदास डमकले, संकेत पुजारी, शंकर गळवे इत्यादी अनेक जण उपस्थित होते.